मुलींच्या वसतिगृहातील एका शौचालयात छुपा कॅमेरा लावण्यात आला होता. ही बाब समोर आल्यानंतर हैद्राबाद हादरलं. सर्व मुलींच्या इज्जतीचा प्रश्न, तीनशे फोटो व नग्न व्हिडिओ लीक झाल्याची घटना, शेकडो व्हिडिओ विकल्याचा अंदाज. नेमकं काय खरं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुलींच्या वसतिगृहातील एका शौचालयात गुरुवारी छुपा कॅमेरा विद्यार्थ्यांना सापडला. यानंतर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. यानंतर आंध्र प्रदेश सरकारनं तातडीनं या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. पोलिसांनी एका विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप जप्त करण्यात आला असून त्यामधील डेटा तपासून पाहिलं जात आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आम्हाला मुलीच्या हॉस्टेलमध्ये कोणताही छुपा कॅमेरा मिळाला नाही. आम्ही संशयित विद्यार्थी आणि कर्मचारी वर्गाचे मोबाईल फोन, लॅपटॉप आणि त्यांच्याकडील साहित्याची तपासणी केली. आतापर्यंत त्यांच्याकडे कोणताही व्हिडिओ सापडलेला नाही. महाविद्यालयातील युवतींना काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, असं पोलीस पथकांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या दाव्यानुसार हॉस्टेलमध्ये सापडलेल्या छुप्या कॅमेऱ्याच्या साहाय्यानं तीनशे पेक्षा अधिक व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले आहेत. संबंधित व्हिडिओ मुलाच्या वसतिगृहात दाखवण्यात आले. या सर्वांवर कठोर कारवाई करण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून केली जाते. मात्र त्यांच्याकडून अद्याप मुलीचा आक्षेपार्ह अवस्थेतील कोणताही व्हिडिओ मिळाला नाही. यामुळे पुढील तपास पोलीस करत आहेत.